पटसावित्रीच्या पूर्वसंध्येला छत्रपती संभाजीनगर मधील करोडे येथील पीडित पुरुष आश्रमात सामाजिक आणि न्यायिक जागृतीसाठी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात वृक्षाला साकडे घालून न्याय मिळवण्याची मागणी करण्यात आली कार्यक्रमात अध्यक्ष अडव्होकेट भारत फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरुष आयोग स्थापन करण्याची खोट्या तक्रारींवर कठोर कारवाई करण्याची आणि पुरुषांसाठीही तक्रार निवारण केंद्र सुरू करण्याची मागणी करण्यात आली एनसीआरबीच्या अहवालाचा दाखला देत पुरुषांच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणावर चिंता व्यक्त करण्यात आली देवतरी आमच्या ऐकलेल्या भावनेतून पिंपळा समोर घालत पुरुषांच्या व्यथांना आवाज आला नमस्कार आज आम्ही यावर्षी देखील पिंपळ साजरी केली त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचा व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मजन्मी मिळावा सात जन्म मिळावा या पतीला दीर्घ आयुष्य मिळालं तर आमच्या ज्या पत्नी पत्नीपीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा मग वट सावित्री पौर्णिमेचं व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी आपत्ती मागायचा का आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ती मागणी घालत असेल तर हे खोटारडे पण आहे म्हणून आम्ही उद्या यमराज यमराजबिजे राहतील उद्या त्यांच्या मागं खूप मोठ्या म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वटसावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील म्हणून उद्या बी जे राहतील त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साखळे घालतो आहे त्या खोटाड्या बायकांचं ऐकू नका हे उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुडपटायचा प्रयत्न करतील आम्हाला ते आयुष्य मागतील अरे इथं आम्ही रोज मरतो सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज ज्याचा दिवस संध्याकाळ होईल कसे ते बोट संकटातून आम्ही जातो मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दो, दोन दो, हजार सतरापासून वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असेल सात त्याही निघून जावा आणखी कुठं काही मारले असेल त्याही निघून जा आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेल्यान अशा भांडकोदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालल असे आम्ही साखळे मुंजाला आणि यमराजाला घातले वडसा